महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या सहकार्याने तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव आणि नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या निधीतून सोलापूर महानगरपालिका महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान जिल्हास्तर योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस या हेड अंतर्गत सात लाख एकोणनव्वद हजार नऊशे चार रुपये खर्चित प्रभाग क्रमांक बावीस येथील डायमंड बेकरी मंजुनाथ नगर येथे रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी विजय गायकवाड, शुभम जाधव, अनिकेत जाधव, गोपाळ जाधव, विलास गायकवाड, बाबू जाधव, विजय वाघमारे, अस्लम शेख, जितेश भोसले, उद्धव पवार, अब्दुल शेख, रहमत बी शेख, शबाना बी शेख, फरीदा विजापुरे, सत्यशील सर्वगोड, सुनीता जाधव, लक्ष्मण कांबळे, पुष्पा तीर्थ आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विधिवत पूजन होऊन नारळ फोडून या रस्त्याचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी बोलताना प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव म्हणाले, प्रभाग क्रमांक बावीस मधील प्रत्यक्षात नागरिकांना आवश्यक असलेला पाणीपुरवठा, चांगले रस्ते, आरोग्य सुविधा, सक्षम कचऱ्याचे व्यवस्थापन, दिवाबत्ती अशा अन्य मूलभूत सुविधा प्राधान्याने नागरिकांना पुरवल्या. येणाऱ्या काळात सोलापूर शहरातील प्रभाग क्रमांक बावीस हे सर्व सोयी सुविधांनी युक्त हायटेक असा प्रभाग करण्याचा आपला मानस आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या सहकार्याने प्रभागामध्ये विकासाची गंगा आणली. कोट्यवधी रुपयांची कामे प्रभागात झाली असून यापुढील काळात देखील नागरिकांच्या मूलभूत सुविधांसाठी आपण नेहमी अग्रेसर.